प्रश्न पहिला, भारताचा राष्ट्रध्वज कोणी तयार केला? Option A Mahatma Gandhi, option B Pingali Venkayya, C Tilak, D Nehru. उत्तर आहे पिंगळी व्यंकय्या. प्रश्न दुसरा, संगणकाचा मेंदू कोणता भाग असतो? Option A keyboard, option B mouse, option C C P U, option D monitor. उत्तर आहे सी पी यू. प्रश्न तिसरा, भारताला स्वातंत्र्य कधी मिळाले? ऑप्शन ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस, ऑप्शन बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन डी दोन ऑक्टोंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. उत्तर आहे सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्न चौथा, भारताचा राष्ट्रीय फूल कोणता आहे? ऑप्शन ए गुलाब, ऑप्शन बी कमळ, ऑप्शन सी जास्वंद, ऑप्शन डी सूर्यफूल. उत्तर आहे ऑप्शन बी कमळ. प्रश्न पाचवा, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? ऑप्शन ए पिंपळ, ऑप्शन बी नारळ, ऑप्शन सी वड, ऑप्शन डी आंबा. उत्तर आहे ऑप्शन सी वड. प्रश्न सहावा, भारताचा राष्ट्रीय नदी कोणती आहे? Option A Yamuna, option B Godavari, option C Ganga, option D Narmada. उत्तर आहे ऑप्शन सी गंगा. प्रश्न सातवा, भारताचा पहिला पंतप्रधान कोण होता? Option A Mahatma Gandhi, option B Dr Ambedkar, option C Jawaharlal Nehru, option D Lal Bahadur Shastri. Option C Jawaharlal Nehru. प्रश्न आठवा, महात्मा गांधी यांना कोणत्या नावाने ओळखले जात होते? Option A Netaji, option B Bapu, option C Lokmanya, option D Sardar.
उत्तर आहे ऑप्शन बी बापू. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? Option A Nagpur, option B Pune, option C Nashik, option D Mumbai. उत्तर आहे ऑप्शन डी मुंबई. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? Option A Prithvi, option B Mangal, option C Budh, option D शुक्र. उत्तर आहे ऑप्शन सी बुध. अशाच नवनवीन प्रश्नांसाठी चॅनलला एक सबस्क्राईब, कमेंट आणि लाईक नक्की करा.